नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा ही विनंती करतो प्रथम, आणि आपल्या प्रतिक्रियाही संपूर्ण व्हिडिओ पाहून नक्कीच कळवा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी अख्खा महाराष्ट्र रस्त्यावर उतरला. अनेक ठिकाणी मोर्चे आंदोलने झाली. त्यानंतर या प्रकरणातील आठ आरोपीवर मोक्का लावला. मात्र Danjay munde, राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री, यांचे जे समर्थक मानले जातात वाल्मिक कराड, जे खंडणीच्या प्रकरणामध्ये आरोपी आहेत, त्यांचाही या संतोष देशमुख यांच्या हत्याकांडात काही सहभाग आहे का याची चौकशी सुरू आहे. त्यासाठी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दोन दिवसापूर्वी पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईल आंदोलन केले आणि त्याचा परिणाम म्हणून अखेर शासनाला नमावं लागलं आणि वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. आता यामध्ये Danjay munde हे त्यांचे आका म्हणून समजले जातात असा आरोप बीड जिल्ह्यात होतो. सुरेश धस यांनीही तसा आरोप केला आणि Danjay munde ही यांनी अनेक वेळेस मान्य केलं आहे की वाल्मिक कराड हे माझे समर्थक आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता Danjay munde यांच्यावरही कारवाई होते का अशी एक परिस्थिती निर्माण झाली आहे. अजितदादा यांनीही माध्यमाशी बोलताना या प्रकरणात जो कोणी आरोपी असेल तो कोणत्याही पक्षाचा असो, राजकीय संबंधित असो, कोणताही नाते नातेवाईक असो, त्याची गय केली जाणार नाही असं प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. आणि नुकतंच एक वृत्तही हाती येत आहे की अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा, यांनी बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसची एक कार्यकारिणी ही बरखास्त केली आहे आणि तिथे एक नवीन लोक नेमण्याची एक निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि ते चांगले लोक असतील, त्यांची कॅरेक्टर कसं आहे हे शोधून त्यांची यापुढे नेमणूक केली जाणार असल्याचे समजते. त्यामुळे अजितदादा यांनी सावधतेचा पवित्रा घेत यापुढे बीड जिल्ह्यामध्ये काम करण्याचं ठरवलेलं दिसतंय आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे मंत्री आहेत धनंजय मुंडे, जे वाल्मिक कराड यांचे स्नेही आहेत आणि वाल्मिक कराड यांना ते समर्थक मानतात, ते समर्थक आहेत. त्यामुळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे काही कनेक्शन या प्रकरणात सापडते का, यावरही धनंजय मुंडे यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. ते महाराष्ट्रात सर्वाधिक मताने विधानसभेला निवडून आले असले, एक कार्यक्षम पुढारी असले तरीसुद्धा या प्रकरणात जर त्यांचं नाव आलं तर त्यांच्यावर कारवाई अटळ आहे असंही वेळोवेळी बोललं जात आहे. आणि त्या संदर्भात राष्ट्रवादीचे अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही माध्यमाशी बोलताना तसं सांगितलं. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर आता वाल्मिक कराड यांच्यावर मोका लागल्यानंतर कारवाईची टांगती तलवार कायम असल्याचे आपल्याला दिसून येते. आणि आता ज्या अजितदादा यांच्या एकंदरीत हालचाली दिसून येतात, पक्षाची कार्यकारिणी बदलण्यासंदर्भात त्यांनी निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावरही कारवाई होऊ शकते. मात्र त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करण्याचा चेंडू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अमित शहाच्या कोर्टात ढकलल्याचं आपल्याला दिसून येतं. ते यावर कारवाई न करता मुख्यमंत्री यांना सांगू शकतात, धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद काढून घ्या किंवा मुख्यमंत्री ही भाजपाची भाजप सरकारची महायुती सरकारची प्रतिमा मलिन होऊ नये यासाठी धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करू शकतात, त्यांचा म मंत्रिपदाचा राजीनामा घेऊ शकतात. असं एकंदरीत वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात दिसतंय आणि तशी राजकीय वर्ता वर्तुळामध्येही राजकीय वर्तुळात आणि तसं जान राजकीय जाणकारांचं मत आहे की Dhananjay munde यांच्यावर राजकीय कारवाई अटळ आहे, कारण या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी या प्रकरणात कोणत्याही प्रकारचा दबाव येऊ नये पोलीस यंत्रणेवर, त्यासाठी Dhananjay munde यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारत राजीनामा द्यावा अशी एक जनतेतून मागणी होत आहे. यापूर्वीही बड़ी बड़ी शहरों में छोटी छोटी बातें होती ही रहती है या एका वाक्यावरून तत्कालीन गृहमंत्री कैलासवासी आर आर पाटील यांना राजीनामा द्यावा लागला होता, असं एक उदाहरण आहे. आणि असे आणखीन छोटे छोटे व वक्तव्य केल्यानंतर आपल्या पदे पदाचा राजीनामा देण्याचा वारसा महाराष्ट्रात आहे. त्यामुळे Dhananjay munde यांचं कनेक्शन जर वाल्मिक कराड यांच्याशी असेल तर त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारत आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा का देऊ नये असा एक सवालही उपस्थित होतो. आणि अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस हे Dhananjay munde यांच्यावर राजकीय लाभाचं पद मंत्रिपद काढून घेतायत का याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. या संदर्भात तुमची ही प्रतिक्रिया नक्की कळवा. Dhananjay munde यांचं मंत्रिपद काढायला हवंय का? त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेणं आवश्यक आहे का आणि तो का घेतला पाहिजे? या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया आवश्यक आहे आणि त्या नक्की कळवा. तुमच्या सपोर्टबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.